नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री मधुराणी प्रभुलकरने आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. Aai kuthe kay karte मालिकेत तिने साकारलेल्या अरुंधतीची अजूनही चर्चा होत असते. दुसऱ्या बाजूला मधुराणी नवनवीन फोटोशूट करताना दिसत आहे. नुकतंच तिने नवीन फोटो शेअर केले आहेत, ज्याची सर्वत्र चर्चा रंगली आहे. "Why only the summer be hot" असं कॅप्शन लिहित मधुराणी प्रभुलकरने नवं फोटोशूट शेअर केलं आहे, ज्यामध्ये मधुराणीचा हॉट अंदाज पाहायला मिळत आहे. पांढरं शर्ट आणि मोकळे केस अशा लुकमध्ये ती दिसत आहे. मात्र हा फोटोशूट पाहून अरुंधतीवर प्रेक्षक प्रचंड भडकले आहे. आई अशी काय करते? Wow, hot, bold and beautiful. मराठीतली विद्या बालन तुमच्या व्यक्तिरेखेला शोभत नाही, अशा नेटकऱ्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहे. एका नेटकऱ्याने लिहिलं, कशाला चुकीच्या प्रवाहात वाहायलाच हवे का? तुमच्यासारख्या काही बोटावर मोजता येतील अशा अभिनेत्रींकडे पाहून सात्विक कलेबद्दल आमची आशा टिकून आहे. तर दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिलं, ताई एक विनंती करायची होती, प्लीज असे फोटोशूट निदान तू तरी करू नको. तर एका नेटकऱ्याने लिहिलं, जशी होतीस तशीच चांगली होती, हे शोभत नाही. तसंच चौथ्या नेटकऱ्याने लिहिलं, आई असं कसं करू शकते, अशी प्रतिक्रिया प्रेक्षकांनी अरुंधतीच्या फोटोशूटवर केल्या आहेत. हे फोटोशूट पाहून प्रेक्षक प्रचंड भडकले आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.